सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
बोधगया मंदिर व्यवस्थापन समिती BTMC कायदा 1949 रद्द करण्याची मागणी शहापूर तहसीलदार यांनी दिले आहे. बुद्धगया महाबोधी विहार बडपे मुक्त आंदोलन समर्थनार्थ शांतता रॅलीचे भारतीय बौद्ध महासभा आणि आंबेडकरी पक्ष, Republic Party of India, Vanchit Bahujan Aghadi, Baspa, RPI व विविध सामाजिक राजकीय संघटना मंदिर समितीच्या रचनेबद्दल चिंता व्यक्त करण्यासाठी आज शहापूर तहसीलदार कार्यालय येथे शांतता रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. शहापूर तालुक्यातील बौद्ध समाज हजारोंच्या संख्येने शांतता रॅलीमध्ये उपस्थित झाले आहे. समितीमध्ये अपुरे प्रतिनिधित्व असण्याचा अन्याय दूर करण्यासाठी बोधगया मंदिर व्यवस्थापन समिती कायदा 1949 रद्द करण्याची मागणी निदर्शक भिक्षूंनी केली. 1949चा कायदा सुधारणा करण्यासाठी, समितीमध्ये बौद्धांची संख्या वाढवण्यासाठी आणि मंदिरांचे व्यवस्थापन बौद्धांनी दिलेली मागणी निदर्शक बौद्ध गया येथे भिक्षू करत आहेत. त्या मागणीकडे अद्याप लक्ष दिले गेले नाही. बोधगया मुक्त आंदोलनाच्या समर्थनार्थ शहापूर तालुक्यातील आंबेडकर चळवळीचे धार्मिक, सामाजिक व राजकीय बौद्ध अनुयायांनी तहसील कार्यालय शहापूर येथे भव्य शांतता रॅली काढून तहसीलदार परमेश्वर कासुळे यांना दिले निवेदन.
ब्राह्मणांचं अतिक्रमण आहे ते हटलं पाहिजे. जो काही कायदा आहे, ब्रिटिश कायदा आहे, तो रद्द झाला पाहिजे. ज्या आपल्या मागण्या आहेत, त्याचप्रमाणे आमचं जे आहे विहार ते आम्हाला मिळालं पाहिजे. या जो मुक्ती आंदोलन आहे यासाठी आपण जे बुद्धविहार आमच्या ताब्यात मिळालं पाहिजे आणि जो काही ब्रिटिश कायदा आहे तो ब्रिटिश कायदा मोडून आमचे बुद्धिस्ट लोक त्या ठिकाणी ते विहार व्यवस्थापन समितीवर घेतले पाहिजे. अशा प्रकारच्या ज्या काही आमच्या मागण्या आहेत ते निवेदन आम्ही तहसीलदार साहेबांच्या मार्फत बिहार सरकारला या ठिकाणी पाठवत आहोत. तरी साहेबांनी केंद्र सरकारला, त्याचप्रमाणे राष्ट्रपतींना, राज्यपालांना सर्वांच्या जे काही निवेदन आहे ते आपल्या मार्फत आम्ही पाठवत आहोत. तरी साहेबांनी आमचं ते निवेदन स्वीकारून या ठिकाणी
इसके प्रशासन के संदर्भ में जो हमको अभी निवेदन जे काही प्राप्त झालेलं आहे ते निवेदन माननीय राज्यपाल महोदय, माननीय पंतप्रधान, प्रधानमंत्री आणि माननीय राष्ट्रपती भारत सरकार, सर्व जे काही प्रशासन आहे त्याकडे तहसील कार्यालय शहापूर मार्फत पाठवले.
aajcha maharashtra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी जयवंत भडांगे.